मस्ती आलेला बबन लोणीकर हा शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचा बाप काढतो आणि तो म्हणतो की सरकार तुमचा बाप आहे, सरकार तुम्हाला कपडे देतं, मोबाईल देतं, तुमच्या आईला वडिलांना पैसे, शेतकऱ्यांना पैसे, प्रत्येक व्यक्तीला पैसे हे सरकार देतं. तर त्याचा बाप सरकार असेल, परंतु आमचा बाप हा शेतकरी मायबाप आहे. या बबनराव लोणीकर याची मस्ती काँग्रेस उतरल्याशिवाय राहणार नाही. हा जर बबन कधी या बुलढाण्यात कधी आला तर आम्ही त्याचे कपडे काढल्याशिवाय राहणार नाही, ही त्याला चेतावणी आहे. तसेच भाजपचा दररोज उठसूट एक एक आमदार काही ना काही, खासदार काही ना काही बोलत आहे. यात जे पाळलेले जे त्यांचे काही आमदार आहेत हे कुत्र्यासारखे भुकतायत. एकीकडे नितेश राणे काही बोलतोय, समाजात तेढ निर्माण करतोय. आता 2-4 दिवसा अगोदर किरीट सोमय्या आमच्या या गावात येऊन गेला आणि भोगे उतरवण्याची भाषा करून गेला. हे वारंवार रावसाहेब दानवे यांनी पण शेतकऱ्यांना शिवीगाळ केली. प्रत्येक वेळेस कोणी ना कोणी प्रत्येक आठवड्यात यांनी हे पाळलेले कुत्रे हे शेतकऱ्यांच्या विरोधात, सर्वसामान्यांच्या विरोधात, बेरोजगारांच्या विरोधात जातीय तेढ निर्माण करण्याच्या बाबतीत हे भुकत असतात. यांना एकच सांगणं आहे की तुम्हाला सरकार म्हणून तुम्ही आज बसलेला आहात, तर सरकार म्हणून आज तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय करू शकता, बेरोजगारांच्या बाबतीत काय करू शकता, हे करा. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत यांचं कुठलं ना कुठलं वक्तव्य असतं. या अशा या भाजपच्या आमदारांना आमची ही चेतावणी आहे. हा मस्ती आलेला जो आमदार आहे तो जर कधी आज बुलढाण्यात इथं आला तर काँग्रेस त्याचे कपडे उतरवल्याशिवाय राहणार नाही. ही त्याला चेतावणी नाही, हे चॅलेंज आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.